हिला ना कामाचा उरकच नाही, अगदी हळूहळू काम करत असते. किंवा तुम्हारा साबण स्लो है क्या <laughs> अशी आपण ॲडसुद्धा बघतो. तर कधी कधी ना कोणाकोणाला अगदी निवांतपणे रोजचीच कामं घरातली करायची सवय असते, पण काही काही जणी मात्र अगदी एनर्जेटिकली पटापट सगळी घरातली कामं करत असतात. तर रोजची जी कामं आहेत ती वेळेत पूर्ण करण्यासाठी आणि स्वतःसाठी जर वेळ काढायचा असेल तर काही सवयी आपल्याला लावून घेणं गरजेचं आहे. तर आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं की तुमचं morning routine शेअर करा, म्हणून पुन्हा एकदा मी माझं morning routine शेअर करत आहे. तर जे नेहमी व्हिडिओ बघतात त्यांना तर माहितीच आहे की मी सकाळी लवकर उठते आणि चालून येते किंवा घरी योगा करते. तर आजसुद्धा मी सकाळी चालून आलेली आहे. खरं तर चालायला जाताना मी रोज रोज मोबाईल नाही नेत, पण जेव्हा कधी शूट करायचं असतं ना तेव्हा मोबाईल घेऊन जाते, कारण चालायला जाताना शक्यतो मोबाईल हा नेऊच नाही. तर कोणाकोणाला सवय असते की हेडफोन लावून गाणी ऐकत ऐकत चालायचं, तर असं न करता सकाळी छान पक्ष्यांचा आवाज येत असतो तर तो ऐकत ऐकत चाललं की एकदम फ्रेश वाटतं. तर आल्यानंतर थोडा एक दहा मिनटं बसले आणि त्याच्यानंतर मग थोडीशी बागेमध्ये आले. तर ना बागेमध्ये खूप सुंदर फुलं आली आहेत गुलाबाला, आणि सकाळी सकाळी अशी छान फुलं झाडं बघितली ना की सकाळ एकदम फ्रेश होऊन जाते. तर आता डबासुद्धा बनवायचा आहे आणि शूट करायचं असलं ना की थोडासा तरी वेळ होतोच, त्यामुळं जास्त इथं टाइमपास न करता पटकन कामाला लागले. तर ज्यांना सकाळी डबे द्यायचे असतात ना त्यांची तर अगदी तारेवरची कसरत असते, कारण वेळेत सगळ्या गोष्टी आवरायच्या असतात. म्हणजे भाजी चपाती तर वेळेत व्हायला हवी, तर त्यासाठी भाजी काय करायची हे आदल्या दिवशीच ठरवून ठेवायचं. तर तुम्हाला समोर दिसत असेल की मी पनीर बाहेर काढून ठेवले पाण्यामध्ये, कारण आज मी पनीरची भुर्जी करणार आहे भाजीसाठी. आणि आधी पीठ मळून ठेवते, म्हणजे पीठ जर व्यवस्थित भिजलं की चपाती एकदम सॉफ्ट होते आणि मग दिवसभर ती सॉफ्ट राहते. त्यामुळं आधी पीठ मळून ते बाजूला ठेवून द्यायचं थोडंसं तेल लावून, आणि त्याच्यानंतर मग काय बाकीची भाजी वगैरे करायची ती करायला सुरुवात करायची. तर आता आज दूध तापवलेलं नाही, त्यामुळे मी ते आत्ता तापवणार आहे. पण जर दूध आदल्या दिवशीच तापवलेलं असेल तर आपला तेवढा वेळ वाचतो, पण रात्री मी ते तापवलेलं नव्हतं तर आता तापत टाकते. आणि भाजी नेहमी ना मी ज्या सोप्या असतात ना म्हणजे पटकन होणाऱ्या त्याच करते डब्यासाठी, म्हणजे कडधान्ये, पनीरची भुर्जी किंवा पटकन त्या आधी सोलून ठेवता येतील अशा भाज्या, जसं की मटार, फ्लावर. कारण ऐनवेळी जर निवडायची असेल भाजी तर मग आपल्याला खूप वेळ होऊन जातो, म्हणून शक्यतो अशी भाजी करायची जी पटकन होईल. आणि शक्यतो आदल्या दिवशी आपण ठरवून ठेवायचं की दुसऱ्या दिवशी काय भाजी करायची किंवा कुठला नाश्ता बनवायचा आहे. तर मी आज नाश्त्याला ना पनीर टॅकोस बनवणार आहे. तर ऐकायला थोडंसं वेगळं वाटतं पण खूप सोपी रेसिपी आहे. म्हणजे जर पनीरची भुर्जी आपण केलेली असेल ना तर नाश्त्यासाठी हा पदार्थ एकदम बेस्ट आहे. आणि त्याशिवाय त्यामध्ये पनीर आणि चीज असल्यामुळे मुलांना तर खूप आवडतो. आणि त्याशिवाय भरपूर प्रोटीनयुक्त, टेस्टी आणि त्याबरोबरच झटपट होणारा असा हा नाश्ता आहे. आणि पनीर भुर्जी करायला काही फारसा वेळ लागत नाही, म्हणजे जसं आपण अंडा भुर्जी करतो ना त्याप्रमाणेच करायची. त्यामध्ये कांदा भरपूर टाकायचा. आता सकाळी सकाळी ना आपल्याला थोडं मल्टीटास्किंग करावं लागतं आणि सकाळी सकाळी तर आपल्या सगळ्यांचंच मल्टीटास्किंग चाललेलं असतं एकाच वेळी आणि कामं पण करत असतो. तर बऱ्याच मैत्रिणी अशी कमेंट करतात की सकाळी उठायचं असतं पण सकाळी लवकर उठणं होत नाही, कधी कधी हेल्थ प्रॉब्लेममुळे खरंच उठणं होत नसतं.
पण शक्यतो ना ज्यांना पित्ताचा प्रॉब्लेम असतो ना तर सकाळी उठल्या उठल्या थोडंसं गरगरतं वगैरे किंवा सकाळीच खूप भूक लागल्यासारखी होते, अशा वेळेला रात्रीच पाण्यामध्ये काळ्या मनुका आणि बदाम भिजत टाकायचे आणि सकाळी उठून ते खायचे. त्याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन्स तर मिळतात, पण त्याबरोबरच आपलं पित्तसुद्धा कमी होतं. बदाम आहे ती सालं काढून खायची. किंवा काही मैत्रिणी म्हणतात की सकाळची वेळेवर कामं आवरत नाही, तर अशा वेळेला सकाळी लवकर उठणं हाच एक पर्याय आहे. कारण जर लवकर उठलं नाही ना तर मग सगळी कामं आहेत ती उशिरा उशिरा होत जातात. आणि सकाळची जेवढी कामं आपण लवकर लवकर सगळी आवरू ना तेवढंच आपल्याला दिवसभर फ्रेश वाटतं. आणि उशिरा उठल्यानंतर सगळा कामाचा पसारा बघितला ना की मग कधीही कामं करायची असा स्ट्रेस येतो आणि मग त्यामुळे आपली चिडचिड होते. आणि त्यासाठी सकाळी लवकर उठणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्या आरोग्यासाठी तर ते चांगलं आहेच, पण ती एक चांगली सवयसुद्धा आहे. आणि रोज रोज जर लवकर उठायचा कंटाळा येत असेल तर एखाद दिवशी सुट्टी घ्यायची. म्हणजे रविवारी सगळ्यांना सुट्टी असते तर त्या दिवशी लवकर उठला नाही तरी चालेल, पण इतर दिवशी मात्र सकाळी लवकर उठण्याची सवय ही असायलाच हवी. तर आपलं कसं असतं माहिती आहे का, आपल्याला त्याच त्याच रुटीनचा कंटाळा येतो, त्याच्यामुळं एक दिवस रुटीन ब्रेक करायचं. म्हणजे मी सुद्धा रविवारी सकाळी उठून चालायला वगैरे जात नाही, पण रोजची सवय आहे त्याच्यामुळे जाग तर येतेच. पण कधी वाटलंच तर मग दुसरीकडे कुठेतरी लॉंग रूटला चालून येतो, म्हणजे थोडासा चेंज म्हणून. तर थोडंसं आपल्या रुटीनमध्ये आपण चेंज केला ना की मग आपल्याला सुद्धा ती कामं कंटाळवाणी वाटत नाहीत. तर आता भाजी करून झालेली आहे, तर आता मी चपाती करणार आहे. शक्यतो सकाळच्या भाज्या किंवा नाश्ता हा प्रोटीनयुक्त असावा असा आपण प्रयत्न करायचा, कारण आपल्याला सुद्धा प्रोटीनची खूप गरज असते. म्हणजे जेवढं आपलं वजन असतं ना तेवढ्या ग्रॅम प्रोटीनची आपल्याला दररोज गरज असते. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वजन समजा पन्नास किलो आहे तर त्या व्यक्तीला दररोज पन्नास ग्रॅम एवढं प्रोटीन घेण्याची गरज असते. तर ही पनीरची भाजी करताना मी हे उलटण्याने अशी करते आणि तसं केलं ना तर त्याचे गुठळ्या होत नाहीत आणि एकदम हॉटेलसारखी अशी पनीर भुर्जी होते, एकदम सॉफ्ट होते. आता सकाळची जर चपाती भाजी आणि नाश्ता पण बनवायचा असेल ना तर पाऊण तास तरी लागतोच. आणि नाश्त्याला रोज रोज चपाती भाजी किंवा उपमा पोहे सुद्धा नको वाटतात. अशा वेळेला झटपट पण होतील, टेस्टी पण असतील आणि पौष्टिक सुद्धा असतील असे आपण नाश्त्याचे प्रकार शोधून काढायचे. तर आता चपाती माझी करून झालेली आहे. आता हा झटपट नाश्त्याचा होणारा पदार्थ बघूयात की जे पनीर टॅकोज आहेत तर एकदम सोपे आहे. म्हणजे चपाती आपण नेहमी करतो तशी करून घ्यायची, दोन्ही बाजूनी थोडीशी शेकून घ्यायची. त्याला तुम्हाला हवं असेल तर तेल किंवा तूप लावू शकता. आणि दोन्ही बाजूनी थोडीशी भाजून घेतली की मग त्याच्यावरती जे पनीर आपण केलेलं आहे ना पनीर भुर्जी, तर ते एका साईडला असं टाकून घ्यायचं किंवा आधी चीज स्लाइस टाकून त्याच्यावरती हे पनीर टाकलं तरी चालेल, किंवा तुमच्याकडे जर क्यूब असेल ना चीज तर ते सुद्धा असं ग्रेट करून टाकलं तरी चालेल. पण ज्या चीज स्लाइस असतात ना तर ते व्यवस्थित छान होतात, म्हणजे पटकन मेल्टसुद्धा होतात आणि दिसायलाही छान दिसतं. या स्लाइसचे असे दोन तुकडे करून मी घेते आणि त्याच्यावरती ठेवून चपाती आहे ती अशी फोल्ड करायची. थोडक्यात म्हणजे जो चपाती रोल असतो ना स्टफ केलेला त्याच प्रकारे, पण हा एकदम सोपा असा प्रकार आहे. आणि हवं असेल तर दोन्ही बाजूनी पुन्हा तूप टाकून भाजून घेऊ शकता. एकदम झटपट नाश्ता तयार होतो आणि अगदी एक जरी खाल्ला ना तरी पुरेसा आहे. तर आहे की नाही झटपट होणारा आणि भरपूर प्रोटीनयुक्त असा नाश्ता. ना आज शूटसुद्धा होतो, त्याच्यामुळे एक गोष्ट त्याच्यामध्ये टाकायची मी विसरले. म्हणजे मी नेहमी करताना त्याच्यामध्ये सिमला मिरची असते ना तर ती सुद्धा बारीक करून टाकू शकतो आपण. एकदम बारीक चिरायची म्हणजे पनीर बरोबरच ती पटकन शिजते, तर टेस्टी सुद्धा लागते आणि भाजी सुद्धा जास्त होते. आणि असे वेगवेगळे पदार्थ केले ना मुलांना सुद्धा ते आवडतात. आणि असं मधून कट करायचं आणि द्यायचं. असं म्हणतात की कुठलाही पदार्थ हा पहिल्यांदा नजरेने खाल्ला जातो, म्हणजे डोळ्यांनी.
जर तो दिसायला छान असला ना की तो आपोआप खावासा वाटतो, तसंच काहीतरी आहे. त्यामुळं कुठलीही गोष्ट छान प्रेझेंट करणं महत्त्वाचं. तर अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की काही काही जणी काय करतात की जे चांगले चांगले कप किंवा डिश वगैरे असतात ना, तर ते कधीतरी पाहुणे आल्यानंतर बाहेर काढतात. तर असं नाही करायचं, आपल्या रोजच्या वापरात सुद्धा या गोष्टी ठेवायच्या, स्वतःसाठी सुद्धा ह्या गोष्टी वापरल्या गेल्या पाहिजेत. तर आता मी डबा भरतीये, तर हा जो डबा आहे ना तो नयासाचा आहे. आणि आपण आहे तर नेहमी छान छान डब्यांच्या शोधात असतो, म्हणजे जे डबे की ज्याच्यातून भाजी वगैरे लीक होणार नाही असे डबे आपण शोधत असतो. आणि आणि हा जो डबा आहे ना तो खरंच खूप चांगला आहे. चारही बाजूने तो लॉक करता येतो आणि त्याच्यामुळे भाजी त्याच्यातून बाहेर येत नाही. आणि त्याशिवाय त्याचा आकार असा आयताकृती आहे, त्यामुळे बॅगेमध्ये सुद्धा थोडीशी जागा लागते, कारण गोल किंवा उभ्या आकाराचे डबे असतील ना तर त्यासाठी बॅगेमध्ये खूप सारी जागा पण लागते. हे कॅरी करायला सुद्धा चांगले आहेत आणि स्टेनलेस स्टीलचे आहेत, त्यामुळे तर ते हेल्थसाठी सुद्धा चांगले आहेत. टिफिनसाठी प्लास्टिकचे डबे अजिबात वापरायचे नाहीत. तर आता माझा सुद्धा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि माझ्यासाठी सुद्धा चपाती भाजी मी आत्ताच बनवून ठेवते. नंतर काय होतं की पुन्हा पुन्हा मग भांडी पडत राहतात.
तर आता
आधी म्हटलं पटकन हॉलमधला जो पसारा आहे ना तो आवरून घेऊयात, कारण पटकन कोणतरी आलं ना मग हॉलमध्ये पसारा असला की ते बरं दिसत नाही. तसा एवढा काही पसारा नसतो, तरी पण एकदा आपण घर आवरलं ना की ते खूप छान दिसतं. म्हणतात ना हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, तर तसंच आहे. सकाळी सकाळी आपण सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून टाकल्या की घर कसं एकदम सुंदर स्वच्छ दिसतं. आणि सध्या ना ऊनसुद्धा भरपूर पडतंय आणि थंडीसुद्धा आहे, त्यामुळे स्किन एकदम ड्राय होतीये. तर मला मध्येच आठवलं की मला ना थोडासा केसांना कलरसुद्धा करायचा आहे. थोडासा एवढ्यासाठी म्हणते की फक्त पुढच्या बाजूला मी लावणार आहे, कारण मला एका प्रोग्रामसाठी जायचं आहे दोन दिवसांनी. तर आता म्हटलं उद्यावर काही ते काम टाकण्यात अर्थ नाही, त्यामुळं आताच पटकन लावून घेऊयात. आणि फक्त पुढच्याच बाजूला कलर थोडासा लावायचा होता, कारण पुढेच केस पांढरे होतात. तर आता मी लावलेला आहे आणि म्हटलं ते तोपर्यंत काय करायचं म्हणून म्हटलं मग चला किचन साफ करून घेऊयात, आणि त्यामध्ये मग कामं करण्यामध्ये अर्धा तास तर सहज निघून जातो. आणि कलर करतानाचा व्हिडिओ काय मी तुमच्या शेअर करत नाही, कारण नंतर कधीतरी तो करेन, कारण तो एक वेगळाच विषय आहे, तो नंतर कधीतरी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन की घरीच कसा कलर लावायचा ते. आणि हेअर कलर तर मी ह्याच वर्षापासून लावायला सुरुवात केली, याच्या आधी काही मी कलर वगैरे लावत नव्हते, पण एक दोन वेळा मी पार्लरमध्ये लावला आणि मग त्याच्यानंतर समजलं की आता घरी आपण कसा लावू शकतो ते. तर ना बघा कधी कधी असं म्हटलं जातं कोणाला की हिला ना कामाचा उरकच नाही आहे. म्हणजे आता मी तर स्लो मोशनमध्ये दाखवते बघा, हळूहळू अशी कामं करत असतात. म्हणजे काही काही जणांना तशी सवय असते, अगदी व्यवस्थित वेळ घेऊन निवांत अशी कामं करत असतात. आणि काही जण एकदम फास्ट करत असतात, असं वाटतं की यांच्यामध्ये कुठली एवढी एनर्जी आहे. आता हे मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, त्यामुळे ते फास्ट दिसतंय. तर खरंच कधी कधी कोणामध्ये जास्त एनर्जी असते, पण खरं तर हा ना सवयीचा भाग आहे. हे कधी स्वभाव म्हणून आणि कधी गरज म्हणून पटापट अशी कामं करावीच लागतात आणि नंतर हळूहळू ही सवयच होऊन जाते झटपट सगळी कामं करण्याची. पण जे बिगिनर्स असतात ना, म्हणजे नुकतंच ज्यांचा संसार चालू झालेला आहे, तर अशांना थोडं कठीण पडतं हे सगळं करणं. पण हळूहळू सवयीने मल्टीटास्किंग करत करत आपल्याला ही सवय लागते. हे जे स्पायडर प्लांट आहे ना, मधून मधून मी गॅलरीमध्ये नेऊन ठेवते, कारण त्याला उन्हाची सुद्धा गरज आहे. तर बाहेर ठेवलेलं काल, तर ते आत्ता आत आणून ठेवलं आहे. आणि हे थोडंसं छोटंसं जे मनी प्लांट आहे ना, तर त्यालासुद्धा पुन्हा एकदा त्याच्यातलं पाणी बदललं. आणि आता सकाळच्या वेळी मी झाडांना पाणी घालते. आता ऊन वाढत चालले, त्याच्यामुळे रोजच्या रोज झाडांना पाणी घालावं लागतं. आणि या बाजूला गॅलरीमध्ये नळ असल्यामुळे पटकन झाडांना पाणी घालून होतं, नाहीतर मग खूप वेळ लागतो स्प्रेने जर पाणी घालायचं म्हटलं तर. पण हॉलमध्ये जे झाडं आहेत त्यांना मात्र मी स्प्रे बॉटलने पाणी घालते. तर अशी ग्रीनरी बघितली की छान वाटतं. तर आता जवळजवळ सव्वा अकरा होत आलेत आणि माझी सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि आता केस धुतलेले आहेत, कारण आज कलर केलेला. आणि खरं तर खूप साऱ्या मैत्रिणींची अशी कमेंट होती की स्किन केअर रुटीन दाखवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवणार होते, पण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये मी स्किन केअर रुटीन दाखवणार आहे. कारण खरोखर तिशी चाळीशी नंतर स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे. तर त्यामध्ये मी कुठले प्रॉडक्ट वापरते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर असं असतं माझं सकाळी सहा ते अकरा morning routine. आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि देवपूजेला आज नेहमीची शेवंतीची फुलं नाही आहेत, तर शेजारच्या वहिनींनी ही दिलेली फुलं, तर हीच वाहिलेत फुलं आणि त्याच्यानंतर उपासना करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे नक्की मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.